अहो मंडळी ऐका ना, भात म्हणलं की फक्त मसाले भात, वरण भात नाही तर व्हेज पुलाव असं अजिबात नाही. हे बघा, हा ताजा ताजा असा मस्त मसाला तयार केला आणि हा ताजा मसाला वापरून आंबट गोड तिखट चवीचा हा मस्त वांगी भात तयार केलाय. काय दिसतोय अफलातून तुम्हाला सांगते. स्वयंपाकाचा आळस आला, कंटाळा आला, भाजीपोळी खायचा कंटाळा आला तर मस्त वन पॉट मील आहे याची मी तुम्हाला खात्री देते. अहो बघता बघता मधुराज रेसिपीला 18 वर्ष आणि आपल्या मधुराज रेसिपी क्लबला 1 वर्ष पूर्ण झालं देखील. सेलिब्रेशन झालंच पाहिजे की नाही? आणि तुम्हाला मला पर्सनली भेटण्याची संधी आहे का, कुठे, कसं, हे सगळे डिटेल्स तुम्हाला हवेत. या शुक्रवारी दुपारी बरोबर 1 वाजता यूट्यूबवर लाईव्ह येऊन सगळं रिव्हील करणार आहे, तर लाईव्ह जॉईन करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तोच तोच रोजचा स्वयंपाक, भाजीपोळी खाऊन कंटाळा आला तर हा वांगी भात करा. कर्नाटकची स्पेशल डिश आहे. आंबट गोड तिखट असा मस्त लागतो आणि स्पेशल मसाला आपण इथे तयार करणार आहोत हा वांगी भातासाठी. सबस्क्राईब केलं नसेल तर पटाकन सबस्क्राईब करा. साहित्याची संपूर्ण यादी व्हिडिओच्या शेवटी आहे, पण मला काय वाटतं ना, पटाकन वांगी भाताचा मसाल्याचं साहित्य तर आधी बघूयात. 4 सुक्या लाल मिरच्या, खडा मसाला घेतलाय ज्यामध्ये 2-3 लवंगा, दालचिनीचा छोटूसा तुकडा, 3 काळी मिरी आणि 1 वेलदोडा, सुकं खोबऱ्याचे काप 7-8 काप बास होतात, जिरा अर्धा चमचा, 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा अख्खे धने, 1 चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा खसखस आणि अगदी पाव चमचा मेथीचे दाणे. आता हे अगदीच लहान प्रमाणात आपण करतोय त्यामुळे हे एकत्र भाजून घ्यायचं. सगळ्यात आधी सुक्या लाल मिरच्या वेगळं वेगळं भाजलं जातं, पण एवढं कमी प्रमाण आहे म्हणून मी एकत्रच भाजते. डाळ, धणे, उडदाची डाळ, खडे मसाले, खोबरं, जिरं, खसखस आणि मेथीचे दाणे शेवटी घालूयात. आता हे मिसळायचं आणि हलकासा रंग बदलेपर्यंत आणि खमंग असा सुवास दरवळेपर्यंत हे भाजून घ्यायचं. हा मसाला अतिशय छान चव येते या मसाल्याने वांगी भातामध्ये, त्यामुळे हा जरूर करा वांगी भात करताना आणि जास्त प्रमाणात करून ठेवला तरी चालेल. आजच्या ज्या प्रमाणासाठी मी घेतलंय त्यासाठी हा संपूर्ण मसाला मी वापरणार आहे. मस्तपैकी हे हलकंसं भाजत आलं बघा, खोबऱ्याचा हलकासा रंग बदललाय, मिरची पण खुटखुटीत झाली आहे. आता गॅस बंद करायचा आणि बंद गॅसमध्ये मेथीचे दाणे आणि खसखस घालायचे. खसखस पटकन भाजली जाते, मेथीचे दाणे पटकन भाजले जातात, म्हणून ते सगळ्यात शेवटी घालायचं. जी कढईची उष्णता आहे त्यामध्ये हे भाजलं जातं. बघा आवाज येतोय. आता हे भाजलेलं मिश्रण हलकंसं थंड करूयात. हे भाजलेले मसाले हलके थंड झाले, मिक्सरमध्ये काढूयात. चला आता हे बारीक पूड तयार करायचे.
चला, हे छान वाटून झालाय मसाला. वा, बघा काय बहारदार वाटण झालंय आणि रंग किती छान आलाय मिरचीचा. काय खमंग सुवास दरवळतोय. हा मसाला तुम्ही तयार करून ठेवू शकता, 3 महिने मस्त टिकतो. खमंग असा वांगी भाताचा मसाला तयार आहे. आहा हा, क्या बात है. आता वांगी भात करण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूयात. शिजवलेला भात 2 कप, 3 ते 4 वांगी, हिंग चिमूटभर, जिरे, मोहरी, शेंगदाणे, कढीपत्ता, चणा डाळ, चिंच भिजवून घेतली त्याचा कोळ करायचा आहे, उडदाची डाळ, सुक्या लाल मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि गूळ. यासोबतच अर्थातच वांगी भाताचा मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तेल. चला वांगी भाताला फोडणी घालूयात. इथे चमचाभर तेल गरम करून घेतलंय, मोठी पळीभर. आता यामध्ये सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की जिरं, हिंग, चणा डाळ, उडदाची डाळ, शेंगदाणे, सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता हे मिसळायचं. काय खमंग फोडणी बसली. आता ही हलकीशी परतून घ्यायची, शेंगदाण्याचा हलका रंग बदलला पाहिजे. शेंगदाणे आपले तळले जात आहेत तोवर ना वांगी लगोलग इथे आपण चिरायला घेऊयात. मी वांगी कधीच चिरून पाण्यात ठेवत नाही, त्यातलं सगळं पोषण मूल्य निघून जातं. लगोलग चिरायची, लगोलग फोडणीत घालायची. हे काटे हवं तर काढून घ्या, पण मी नाही काढत, छान लागतात हे चवीला. आणि या एका वांग्याचे 4 काप करून घ्यायचे. असे अर्ध वांग ठेवलं तरी काही हरकत नाही, पण खायच्या दृष्टीने विचार कराल तर हे असे 4 भाग केलेले कधी पण बरे पडतात. फोडणीमध्ये घालायचे म्हणजे ते काळे पडत नाहीत. मिसळून घ्यायचे. आणखी एक वांगे घालते. बरं, हे सुरी, चॉपिंग बोर्ड सगळं आपलंच आहे बरं. बहारदार दिसतंय. आता यामध्ये हे चिंचेचं पाणी जे आपण तयार करून घेतलंय, चिंच आहे ना एक तासभर भिजत घालायची आणि चुरून त्याचं असं पाणी काढून घ्यायचं. आणि या चिंचेच्या पाण्यात हे एक 5-6 मिनिटं शिजवायचं. पटकन शिजतं वांग, फार काही वेळ लागत नाही. चला, इथे वांग 7 ते 8 मिनिटं छान वाफवून घेतलंय. मस्त चिंचेच्या सारात हे वाफवलंय. बहारदार, वा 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 वा, बघा मस्त रसरशीत झालंय आणि शिजलंय छान. आता यामध्ये घालायचा अर्थातच गूळ, मिसळून घेऊया. आणि हा मसाला वांगी भातात, हे सोडून इतर काहीच मसाला आपण यामध्ये घालणार नाही, त्यामुळे हा बऱ्यापैकी वापरा. काय दिसतंय मस्त. आता चवीपुरतं मीठ पुन्हा मिसळून घ्या.
आणि हा शिजवलेला सगळा भात यामध्ये घालायचा. शिळा भात घेतला तरी अगदीच चालतो. आणि हे मसाला छान यामध्ये मिसळून घ्यायचा, करपलं नाही पाहिजे काहीच. लगोलग खालनं काय दिसतोय, जसं मसाला त्याच्यात मिसळत जातो ना भाताला रंग खूप सुरेख येतो. हे बघा, वांगी छान शिजली आहेत, भात छान रसरशीत झालाय आणि मस्त आंबट गोड तिखट चवीचा हा वांगी भात तयार होतो. आता झाकण ठेवूयात. अगदी मंद आचेवर एक वाफ काढून घ्यायची. बरोबर 5 मिनिटं अगदी मंद आचेवर वाफवून घेतला. वा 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 वा, बघा काय दिसतोय भात, बहारदार आणि तव्याला अजिबात चिकटला नाहीये, मस्त रसरशीत झालाय आणि काय दिसतोय, वा वा वा. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर खूप सारी, परफेक्ट. हा जो ताजा वांगी भाताचा मसाला केलाय ना त्याची चव अगदी वेगळी आणि अप्रतिम उतरते. या वांगी भात मसाल्यामध्ये जितका मसाला केला ना तो आणखी उरलेला आहे, त्याच्यामध्ये आणखी 3 सर्विंग होऊ शकतात. त्यामुळे करताना मसाला खूप जास्त नका करू, थोडा थोडा करा, ताजा ताजा करा, ताजा ताजा खा. असाच खाऊ शकता, मस्त रसरशीत होतं, आंबट गोड तिखट असं चवींचं मिलन होतं. कांदा टोमॅटो नाही यामध्ये, त्यामुळे बहारदार पौष्टिक आणि सात्विक असं आपण म्हणू शकतो. बरं, रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराजरेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.